नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, इतक्या दिवसापासून आपण जी तयारी करत होतो, ज्या एक्झामसाठी तयारी करतोय ती एक्झाम आता आपल्या जवळ येऊन ठेपलेली आहे. तर परीक्षे तुमची तयारी जी आहे ती प्रॉपर झालेली आहे. मात्र लक्षात घ्यायचं की परीक्षेला जाण्याच्या आधी कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत किंवा परीक्षेमध्ये नेमक्या कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत ह्या बाबींवरच आज आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सगळ्या बाबी एक डिस्कशन स्वरूपातलं हे लेक्चर असणार आहे की परीक्षेला जाता जाता काय करावं आणि काय करू नये, परीक्षेच्या मध्ये काय करू नये आणि जाण्याच्या आधी काय केलं पाहिजे. तर सगळ्यात आधी हे वाक्य लक्षात घ्यायचे सर्वांनी की तुमची तयारी जी आहे, ओके, तुमच्या तयारीवर आणि तुमच्या क्षमतेवर शंभर टक्के विश्वास ठेवा. ठीक आहे, तुमच्या तयारीवर आणि तुमच्या क्षमतेवर शंभर टक्के विश्वास ठेवा. पेपर कसाही जरी असला, ठीक आहे, तुमची मानसिक शांतता आणि तुम्ही आजपर्यंत केलेली जी काही तयारी आहे, अभ्यास आहे, तो सर्वोत्तम कामगिरी करण्यास तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी मदत करणार आहे. त्यासाठी कोणीही जर वाटत असेल की माझा अभ्यास झालेला नाही किंवा काही जणांना असं सुद्धा वाटतं की मी आजपर्यंत इतका सारा अभ्यास केला, इतकं सारं वाचलं, इतकं सारं रिव्हिजन केलंय, मात्र मला काही लक्षात नाही किंवा माझ्या हे लक्षात नाही, ते लक्षात नाही. मात्र मित्रांनो लक्षात ठेवा, आपण जे काही वाचलेलं असतं ते सगळं आपल्या डोक्यामध्ये असतं. ज्या वेळेस तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये जाल, ज्या वेळेस पेपर तुमच्या हातामध्ये येईल, त्यावेळेस शंभर टक्के तुम्हाला सगळं आठवताना दिसून येतं. जर आपण बघितलं तर प्रत्येकाला हे वाटत असतं की माझा अभ्यास झाला नाही किंवा मी वाचलेलं माझ्या लक्षात नाही वगैरे, हे परीक्षेच्या आधी होतं. मात्र अशा परिस्थितीमध्ये तुमचं मन तुम्हाला स्थिर ठेवायचं आहे आणि जो काही तुमचा राहिलेला भाग असेल त्यावर तुम्हाला फोकस करायचं, तिकडे क्विक रिव्हिजन जे आहे तुमचे द्यायचे ते सगळे त्या ठिकाणी करून घ्यायचे. ओके, त्यामुळं कोणी तुमच्या स्वतःवर जो काही तुमची क्षमता आहे त्याच्यावर कोणी त्या ठिकाणी निराश व्हायचं नाही, त्याच्यावर विश्वास ठेवा. तुमची तयारी जी आहे ती शंभर टक्के झाली, कारण की मागच्या वर्षभरापासून तुम्ही चांगला प्रयत्न करताय, चांगल्या पद्धतीने अभ्यास करताय, वेळेचं नियोजन करून करताय, हजारो प्रश्नांचा सराव तुम्ही त्या ठिकाणी करून घेतलेला आहे आणि अभ्यास मित्रांनी सुद्धा आम, आमच्या परीने आम्ही तुमच्यासाठी खूप सारे प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो होतो. त्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण देण्याचा प्रयत्न केलाय आणि त्या सगळ्या याच्यावरून एक दिसून येतं की आपले जे काही विद्यार्थी आहेत ते अभ्यासू होते, त्यांच्यामध्ये जिद्द होती, चिकाटी होती, त्यामुळे पहिल्या लेक्चरपासून शेवटच्या लेक्चरपर्यंत ते सगळे आम्हाला दिसत होते. ओके, आणि त्यामुळं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर वेळेत देणं, फास्ट देणं, यावरून कळतं की तुमचा अभ्यास कुठपर्यंत गेला आहे आणि किती लेवलचा झालेला आहे. ओके, बारीक सारीक बाबीपासून सगळ्या बाबी आपण त्या ठिकाणी अवघड लेवलच्या सगळ्या त्या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत आणि तुम्हाला त्या सगळ्या बाबी आता माहिती आहेत. त्यामुळं तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवून उद्याचा पेपर द्यायचा आहे. उद्याच्या पेपरमध्ये काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, ह्या बाबी आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर इथं काय मी तुम्हाला कोणता विषय त्या ठिकाणी शिकवण्यासाठी आलेलो नाही, जस्ट एक ज्या काही परीक्षे परीक्षेचा हॉल आहे आणि तिथं गेल्यानंतर जो काही गोंधळ उडू शकतो तो उडू नये हा त्या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असणार आहे आपला. आता परीक्षा जवळ असताना जर आपण महत्त्वाचा मुद्दा बघितला तर आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर मानसिक आणि शारीरिक आरोग्य तुम्हाला त्या ठिकाणी जपणं गरजेचं आहे. काही असे तुमच्या आजूबाजूचे विद्यार्थी असतात किंवा तुमचे मित्र असतात जे मुद्दामून तुम्हाला एखादा प्रश्न विचारू शकतात, एखादा अवघड कुठला तरी प्रश्न त्या ठिकाणी विचारणार आणि तुमचं जे काही एकंदरीत जर आपण बघितलं खच्चीकरण होण्याचा प्रयत्न सुद्धा या दरम्यान होऊ शकतो. त्यामुळं कोणी कसा जरी प्रश्न विचारला असेल तर आपल्याला माहिती नाही म्हणायचं आणि बाजूला त्या ठिकाणी व्हायचं. अशा मुलांपासून, अशा विद्यार्थ्यांपासून नेहमी दूर राहा जे परीक्षेच्या काळामध्ये मुद्दामून तुम्हाला काय करतील, एखादा प्रश्न वगैरे त्या ठिकाणी विचारून डिवचण्याचा प्रयत्न करतील आणि तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतील. ओके, तर अशांपासून सावध राहा. ठीक आहे बाबा, तुझा अभ्यास जास्त आहे, तू तुझं बघ आणि मी माझं माझं त्या ठिकाणी बघणार आहे. मग आता परीक्षेच्या आदल्या दिवशी म्हणजे आज तुमचं काय असलं पाहिजे, तर लक्षात घ्या, आदल्या दिवशी संध्याकाळनंतर किंवा रात्री आठ नंतर अभ्यास करणं थांबवा आणि रात्री उशिरापर्यंत जागणं सुद्धा तुम्हाला आज टाळायचं आहे. ओके, मुळात जर आपण बघितलं तर परीक्षेच्या आदल्या दिवशी तुमचं डोकं थोडंसं शांत ठेवा किंवा जर असं सुद्धा तुम्ही करू शकता की जे काही तुमचं आजपर्यंत आलेलं दैनंदिन शेड्यूल आहे, असं नाही की आठ पर्यंत थांबवा याचा अर्थ तुम्ही मग असं होऊ शकतं एखाद्या वेळेस मग अभ्यास थांबवला की मग दुसऱ्या काहीतरी गोष्टी विचार वगैरे करत बसाल. तसं न करता जो काही तुमचं शेड्यूल असेल जे आजपर्यंत तुम्ही करत आलात, समजा दहा पर्यंत अभ्यास करत असाल, अकरा पर्यंत अभ्यास करत असाल तर तिथपर्यंत करा, त्यानंतर सगळं ठेवा व्यवस्थित आणि मग झोपायला जायचंय. शांत झोप घेणं गरजेचं आहे. रात्री त्या दिवशी उशिरापर्यंत जागू नका, कारण सात ते आठ तास झोप जी आहे ती तुमच्या मानसिकतेसाठी पेपरमधल्या सगळ्या याच्या हॉलमध्ये ज्यावेळेस आपण जातो तिथं आपली मानसिकता कशी असेल यासाठी डिपेंड असतं रात्रीची झोप सुद्धा. कारण की बऱ्याच जणांना उद्या पेपर आहे पेपर आहे यामुळे झोप उडून गेलेली असते, झोप लागत नाही किंवा भलतेच काय करत बसता आपण, रात्रभर काहीतरी रिव्हिजन वगैरे करू असं त्या ठिकाणी करत बसता. असं करू नका, रात्री पुरेशी झोप घ्या, कारण झोप न पूर्ण झाल्यामुळं परीक्षा हॉलमध्ये तुमचा मेंदू जो आहे तो शंभर टक्के त्या ठिकाणी काम करू शकत नाही आणि भलत्याच चुका आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यामुळं हे असलं काही होऊ देऊ नका परीक्षेच्या दिव-, आदल्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी वेळेत झोप घ्या, जे काही नियोजन चालत आलंय त्यानुसार करा किंवा आठ वाजता अभ्यास थांबवला तरी चालेल, काही हरकत नाही. शांतपणे जेवण करून झोपी गेलं तरी काही हरकत नाही, लक्षात घ्या. किंवा जे शेड्यूल आहे ते तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू शकता.
त्यानंतर काय काय आपल्याकडे आज असणं गरजेचं आहे, परीक्षा उद्या आहे मात्र आज आपल्या जवळ कोणतं साहित्य असणं अपेक्षित आहे, तर हॉल तिकीट. आता बऱ्याच जणांचा गोंधळ कुठं उडतो, तर हॉल तिकीट जे आहे ते आपण काय करतो, काढायचं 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 प्रिंट काढायचं म्हणून आपलं राहून जातं, इथपर्यंत राहून जातं की ते परीक्षेच्या सकाळी आपल्याला उजळतं, ओके, की आपलं प्रिंटच करणं राहून गेलेलं आहे. आणि मग अशा वेळी आपण काय करतो, आपलं एकतर सेंटर जे आहे ते आपल्याला परिचित तो एरिया नसतो, मग तिथं जे काही प्रिंटिंगचं दुकान आहे ते आपल्याला लगेच गेलं आणि सापडेल असं सुद्धा नाही, आणि बऱ्याचदा संडे असल्यामुळं जे काही झेरॉक्सचे दुकान आहे ते बंद सुद्धा असू शकतात, आणि त्यातल्या त्यात आपल्याला आठ वाजता तिथं जावं लागतं, त्यामुळं आणखीच गोंधळ उडू शकतो, कारण की सकाळी सकाळी तेवढ्या कोणतेही दुकान उघडत नाहीत आणि मग त्यामुळं तिथं आपला गोंधळ उडू शकतो. परीक्षेच्या अगदी पहिल्या या काही तासांमध्ये आपलं डोकं शांत सोड राहायला पाहिजे, मात्र आपण या सगळ्या गोष्टींमध्ये अडकून जातो आणि तिथं आपली धावपळ उडते आणि त्याचा परिणाम तुमच्या पेपर होऊ शकतो. त्यामुळं उद्या काढणाऱ्या जे जे विचार केला असेल की उद्या आपण प्रिंट घेऊया सकाळी, त्यामुळे लक्षात ठेवा सकाळी तेवढ्या दुकानं चालू नसतात, झेरॉक्स सेंटर बंद असतात आणि असलं तरी ते आपल्याला वेळेत सापडू शकेल का नाही याबाबत शंका आहे. त्यामुळं आजच रात्री तुमच्याकडे तुमचं हॉल तिकीट असणं अपेक्षित आहे. आणि जर आपण बघितलं, दोन प्रिंट आउट घेऊन ठेवा, लक्षात घ्या, ओके, दोन प्रिंट आउट तुम्हाला घेऊन ठेवायचे, काही हरकत नाही, दोन असू द्यात, एखाद्या वेळेस जर एक सापडलं नाही तर दुसरं आपल्यासोबत असतं, आणि दोन्ही बॅगमध्ये आजच टाकून ठेवा, कारण की सकाळी परत मग घरी विसरून जाईल आणि तिथं गेल्यावर पुन्हा त्या ठिकाणी गोंधळ होऊ शकतो. त्यामुळं झेरॉक्स करून आणलेला आहे तर बॅगमध्ये तुमच्या ठेवून घ्यायचा आहे. ओरिजिनल ओळखपत्र लागतं, म्हणजे तुमचं I D proof, Aadhaar card, PAN card किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी दोन्हीपैकी एक चालतं आणि ओरिजिनल तुमच्या जवळ असणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्याची झेरॉक्स सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. म्हणजे लक्षात घ्या, तुमच्याकडे आधार कार्ड असेल ओरिजिनल, जे सोबत डॉक्युमेंट आहे त्याचा झेरॉक्स सुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि उद्या पेपर दोन आहेत, सकाळी आणि दुपारच्या टाइममध्ये, त्यामुळे दोन्हीसाठी वेगवेगळं दोन झेरॉक्स तुम्हाला लागणार आहेत. सकाळच्या सत्रामध्ये एक झेरॉक्स द्यावं लागतं आणि दुपारच्या सत्रामध्ये एक आपल्याला झेरॉक्स त्यांना द्यावं लागतं. त्यासाठी दोन झेरॉक्सच्या प्रिंट तुमच्या जवळ असणं, सॉरी ज्या जे काही I D प्रूफच्या प्रिंट आहे ते तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. ओके, त्याचबरोबर ज्यावेळेस आपल्या हातामध्ये आपण ज्यावेळेस हॉलमध्ये जातो त्यावेळेस ते आधार कार्ड तुमचं चेक केलं जातं, तुमचं जे काही प्रिंट आहे झेरॉक्सची, सॉरी जे काही तुमचं झेरॉक्स आहे त्या झेरॉक्सवर सुद्धा तुमच्याकडून काही बाबी लिहून घेतल्या जातात, जसं की तुमचं पूर्ण नाव, तुमचा बैठक क्रमांक, तुमचं सेंटर, त्याचबरोबर तुमची सही वगैरे, तुमचा मोबाईल नंबर, ह्या सगळ्या बाबी तिथं लिहून घ्यायच्या आहेत. आणि तसं तुम्हाला तिथं सकाळी सांगितलं जातं, ज्यावेळेस तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जाता त्यावेळेस तुमच्याकडून त्या सगळ्या बाबी लिहून घेतल्या जातात. तर ते एकदा व्यवस्थित त्या ठिकाणी सगळ्या बाबी करून ठेवा. आता पेन सुद्धा लक्षात घ्या, दोन किंवा तीन चांगले काळे बॉल पॉइंटचे पेन जे आहे ते तुम्हाला तयार ठेवायचे आहेत, जे की ओ ओ एम आर शीट जी आहे त्याच्यावर आपल्याला राऊंड करण्यासाठी ते लागतात, गोल करण्यासाठी लागतात. त्यासाठी चांगले बॉल पेन जे आहेत तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, काळ्या कलरचे, निळी वगैरे काही चालत नाही. जे नवीन आहे त्यांच्यासाठी काळे पेन तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे, लक्षात घ्या. आणि बऱ्याचदा असं सुद्धा होतं की तुम्ही जाता आणि बरेच जण हॉलमध्ये तुम्हाला बघितलं असेल तुम्ही की कोणी ना कोणी असा एक राहतोच की जो दुसऱ्याला हॉलमध्ये जाऊन त्या ठिकाणी पेन मागतो. अशा वेळी आपल्याकडून असं होऊ नये, एक ते दोन पेन त्या ठिकाणी चांगल्या तुमच्याजवळ नवीन असणं अपेक्षित आहे आणि जाण्याआधी त्याला एकदा ट्राय करून बघायचं की व्यवस्थित चालतात का नाही, कारण की तिथे जाऊन गोंधळ नको. घड्याळ आता साधे जर साधं घड्याळ पाहिजे लक्षात ठेवा, तुमच्याकडे जर डिजिटल वॉच असेल किंवा स्मार्ट वॉच असेल तर ते चालणार नाही. ओके, साधं घड्याळ जे आहे ते घेऊन जाऊ शकता आणि पहिल्या पेपरला जरी ते कामी आलं नसेल तर दुसऱ्या पेपरला, सीसॅटच्या पेपरला आपल्याला ते महत्त्वाचं आहे, कारण की तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला टाइम मॅनेजमेंट जो आहे तो करावा लागतो, त्यासाठी घड्याळ जे आहे ते आवश्यक आहे, लक्षात घ्या. तर या सगळ्या बाबी तुमच्याकडे आजच असू द्या आणि ह्या सगळ्या बाबी तुमच्या बॅगमध्ये तुम्ही ठेवायचं आहे. जी बॅग तुम्हाला तुमच्या सोबत घेऊन जायची आहे त्या बॅगमध्ये तुम्हाला ते सगळं टाकून ठेवायचं आहे. ओके, तुम्ही टिफिन सुद्धा घेऊन जाऊ शकता, कारण की दोन पेपर आहेत, पहिला पेपर आणि दुसऱ्या पेपरमध्ये मोठा गॅप आहे. आणि अशा वेळी मग काही जणांचं सवय असते की ठीक आहे हॉटेल आहे चांगलं, बिर्याणी वगैरे सगळ्या बाबी मग आपण ताणून खातो आणि परीक्षेच्या दुसऱ्या पेपरपर्यंत आपल्या डोळ्यांमध्ये एक प्रकारे गुंगी यायला लागते आणि मग झोपेचं झोप यायला सारखं त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळं खाणं जे आहे ते घरचंच घेऊन जा किंवा बाहेर जरी खाल्लं तरी थोडंसं कमी त्या ठिकाणी जेवण ठेवा, कारण की दुसरा पेपर जो आहे तो तिथं आपलं डोकं खूप लागणार आहे, लक्षात ठेवा. फास्ट आपल्याला सगळ्या बाबी तिथं करावं लागतं, कारण की तिथं मॅनेजमेंट होत नाही सहसा, कारण की वेळ तिथं पुरत नाही. त्यामुळं आहार जो दुपारचा घ्यायचा आहे तो त्या ठिकाणी अल्प असला पाहिजे, बाकी काही वेगळं करू नका. ओके, त्यानंतर पुढे बघा केंद्र जे काही सेंटर आहे, आता बऱ्याच जणांना त्या ठिकाणी आपलं सेंटर वगैरे जे आहे ते आजच तपासून ठेवा की जाण्याचा मार्ग काय आहे, मग तिथून बस वगैरे अवेलेबल आहेत का किंवा रिक्षा वगैरे तिथपर्यंत जातात का, तर ह्या सगळ्या बाबी करून ठेवा. आणि जर शक्यतो लांब सेंटर असेल, खूपच लांब सेंटर असेल, पन्नास शंभर किलोमीटर किंवा कोणाचं बाहेरगावी त्या ठिकाणी असतं, बाहेर जिल्ह्यामध्ये असतं, तर अशा वेळी आजच जर तुम्ही निघालात, तिकडे काही राहण्याची सोय वगैरे असेल तर मग तिकडे तुम्ही जाऊन आज शिफ्ट होऊ शकता आणि उद्या सकाळी फ्रेशमध्ये पेपरला तुम्ही जाऊ शकता. तर ह्या बाबी एकदा बघून ठेवा, सेंटर वगैरे तपासून घ्या. बाहेरचं जड तेलकट मसालेदार वगैरे ह्या सगळ्या बाबी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तेवढं तुम्ही करू शकता. परीक्षा केंद्रावर आणि हॉलमध्ये नेमकं काय केलं पाहिजे किंवा वेळेत पोहोचलं पाहिजे त्या सुद्धा बाबी आहेत. परीक्षा सुरू होण्यापूर्वी वेळेच्या किमान एक ते दीड तास आधी परीक्षा केंद्रावर पोहोचा. यामुळे शेवटच्या क्षणी होणारी जी काही धावपळ आहे किंवा एक एक प्रकारे या सगळ्या धावपळीमुळे आपल्याला येणारा जो काही ताण आहे तो ताण येणार नाही. तर हा एक मुद्दा लक्षात घ्या, ठीक आहे. कारण की जर आपण बघतो की सकाळी उठून पेपरला जायचं असतं आणि सकाळी आंघोळ नाश्ता या सगळ्या गोष्टीमध्ये इतका वेळ निघून गेला असतो की आपल्याला वाटतं की वेळेत पोहोचू का नाही, मग त्यावेळी हे गोंधळ उडू शकतो. त्यासाठी तशा पद्धतीने सकाळी लवकर उठणे, सेंटरपर्यंत जाणं आणि मग त्यानुसार तिथं जी काही होणारी धावपळ आहे ती आपण टाळू शकतो. सेंटरवर आधी एक तास तरी किमान पोहोचा दिलेल्या वेळेच्या. केंद्राबाहेर होणाऱ्या चर्चा किंवा शेवटच्या मिनिटाचं वाचन शक्यतो टाळा.
कारण की बऱ्याचदा सेंटरच्या बाहेर खूप साऱ्या काही चर्चा वगैरे, कारण की लगेच कोणता ग्रुप असला त्या ग्रुपमध्ये आपण जातो आणि तिथं उभा राहतो आणि त्यांच्या चर्चांमध्ये सहभाग होतो. त्यामुळं लक्षात घ्या, तसल्या चर्चांमध्ये सहभागी होऊ नका. शक्यतो एकटं राहण्याचा प्रयत्न करा परीक्षेच्या या सगळ्या दिवसभराच्या दरम्यान, कारण की चर्चांमध्ये वगैरे आपण गुंतून जायला नको. आणि पहिला पेपर झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्या पेपर दरम्यान कोणाशी ओळख करून घेऊ नका, कोणाच्या सोबत बसू नका, आपलं आपलं एकटं बसा. वाटल्यास काही जर तुम्हाला ट्रिक्स वगैरे असतील मॅथ्सच्या वगैरे काय असतील ते एकदा पाहून घ्या मधल्या काळामध्ये, नाहीतर निवांत त्या ठिकाणी बसून राहा. पहिल्या पेपरमध्ये माझं काय बरोबर आलंय काय चूक आलंय हे सुद्धा अजिबात तपासू नका. ते तपासा कधी, तर शेवटी मग घरी गेल्यानंतर वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात, लक्षात घ्या. तोपर्यंत बघायचं नाही की पहिल्या पेपरमध्ये माझी इतकेच चुकले काय तितकेच बरोबर आले, याच्या नादी लागू नका, त्याचा परिणाम तुमच्या दुसऱ्या पेपरवर होऊ शकतो. त्यामुळं पहिला पेपर तर तुमचा शंभर टक्के चांगला जाणार आहे हा आत्मविश्वास ठेवूनच पेपरला जायचंय की माझी प्री निघणारच. असं नाही की अभ्यासच झाला नाही, भीतीच वाटतंय, ह्या सगळ्या गोष्टी आता बाजूला राहिल्या. शंभर टक्के स्वतःवर विश्वास ठेवून उद्याचा पेपर चांगल्या पद्धतीने द्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्यावर विश्वास आहे त्यामुळं शंभर टक्के आपला रिझल्ट येईल याच हिशोबाने तुम्हाला उद्याच पेपर द्यायचा आहे. ठीक आहे. आणि हे करत असताना पहिला पेपर झाल्यानंतर तो पेपर व्यवस्थित बॅगमध्ये ठेवा, आन्सर की बॅगमध्ये ठेवा, जेवण करा आणि राहिलेला वेळ मधल्या जे काही फॉर्म्युले असतील काय असतील ते बघू शकता तुम्ही, किंवा निवांत सुद्धा त्या ठिकाणी बसू शकता. ओके, तर हा भाग लक्षात घ्यायचा आहे. आपल्या नोट्स किंवा पुस्तके बाहेर गेटवर वगैरे त्या ठिकाणी ठेवायचे आणि शांतपणे त्या ठिकाणी बसायचं आहे, हा भाग लक्षात घ्या. आता ओ एम आर शीट जी आहे ती भरताना सुद्धा बऱ्याचदा चुका ज्या आहेत त्या आपल्या त्या ठिकाणी होत असतात. अत्यंत काळजीपूर्वक तुम जर आपण बघितलं तर तुमचं नाव, सीट नंबर वगैरे हे सगळं बघून घ्या. प्रश्नपत्रिकेचा सेट, इतर आवश्यक माहिती जी आहे ती ओ एम आर शीटवर त्या ठिकाणी भरायची. तर नावाची गरज नाही, लक्षात घ्या. सीट नंबर, प्रश्नपत्रिकेचा सेट आणि ही जी काही माहिती आहे तीच आपल्याला त्याच्यावर भरावी लागते. प्रश्नपत्रिका सेट कोड जो आहे, ओके, तो सुद्धा ओ एम आर शीटवर बरोबर भरला आहे याची खात्री सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे. आता इकडे एक आपण फॉर्मॅट घेतलेला आहे, तो फॉर्मॅट एकदा बघून घ्या. सगळ्यात आधी जे नवीन आहेत त्यांनी लक्षात घ्यायचं, किंवा ज्यांनी एक दोन वेळा आधी दिलेल्या आहेत तरी सुद्धा त्यांच्याकडून चुका होण्याची शक्यता असते, लक्षात घ्या. मात्र सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या परीक्षा केंद्रावर येणारे सर असतील, मॅडम असतील, ते शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत प्रश्नपत्रिका देणार नाहीत किंवा शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत आन्सर शीट जी आहे ती देणार नाहीत, तोपर्यंत त्याच्यावर काही लिहू नका, कारण की कधी कधी त्यांच्याकडून सुद्धा चुका होऊ शकतात आणि असं खूपदा झालेलं आहे. मग ते पुन्हा सगळ्या गोष्टी तिथं अडचणी येऊ शकतात, त्यासाठी त्यांना आधी देऊ देत काय कुठपर्यंत देतात. नाहीतर आणखी एक बऱ्याच विद्यार्थ्यांची हे असतं की ज्यावेळेस प्रश्नपत्रिका वाटप सुरू असतं त्यावेळेस जर आपण बघितलं त्याला ए आलंय आणि त्यानुसार आपण अंदाज पकडतो की आपल्याला काय येऊ शकतं आणि त्यानुसार तिथे लिहून टाकतो गडबडीमध्ये, मात्र भलतंच येऊ शकतं. त्यामुळं असं कोणी घाई करू नका की मला बीच येणार आहे, मला सीच येणार आहे, कारण की त्याला ए आलेला आहे त्यामुळे मी चौथ्या नंबरला बसलो किंवा त्याच्यानंतर दहाव्या नंबरला बसलोय मला एच येईल, असंही काही नसतं. कधी कधी आपल्याला बी सुद्धा येऊ शकतं, सी सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकतं. त्यामुळे असा अंदाज करून तुम्ही जर त्याच्यावर लिहिलं आन्सर सीटवर की मला सी येणार आहे, बी येणार आहे, मात्र त्यामुळे सुद्धा तुमच्या याच्यामध्ये खाडाखुडा होऊ शकतात आणि चुका त्या ठिकाणी आपल्याकडून होऊ शकतात. ओके, तर असं करू नका, आधी हातात येऊ द्यात, सगळ्यांना देणं होऊ द्यात, त्यानंतर तुम्ही ते टाकू शकता की ए आहे का सेट आपला बी आहे. मग सगळ्यात वर इथं आहे बघा तुमच्या एक्झामचं नाव काय आहे, तुमच्या परीक्षेचं नाव काय, तर मग राज्यसेवा पूर्व परीक्षा हे आपल्या परीक्षेचं नाव आहे, ते पूर्व परीक्षेचं नाव तुम्हाला इकडे टाकायचं आहे. बरेच जण काय करतात नवीन असणारे की इथं स्वतःचं नाव टाकतात, लक्षात घ्या, इथं स्वतःचं नाव नाही, एक्झामचं नाव विचारलंय तुम्हाला की तुमची परीक्षा कोणती आहे, तर राज्यसेवा पूर्व परीक्षा असं तुम्हाला त्या ठिकाणी इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही रोल नंबर आहे, आता इथं पी एन असेल वगैरे असेल, मग तुमचा इकडे जो नंबर आहे तो टाकायचा आहे. सब्जेक्ट कोड, आपला सब्जेक्ट कोड कुठे असतो, आपल्या हॉल तिकीटवर असतो, लक्षात घ्या, तो सब्जेक्ट कोड तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. आता क्वेश्चन बुकलेट नंबर, तुम्हाला जो काही क्वेश्चन पेपर येतो त्या क्वेश्चन पेपरच्या इथं बुकलेट नंबर असतो, हा जो काही नंबर आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, म्हणजे हाच नाही प्रत्येक प्रश्नपत्रिकेवर वेगवेगळा त्या ठिकाणी नंबर येतो, तो नंबर तुम्हाला इथं बुकलेट नंबर टाकायचा आहे. आणि तुमचा कोणता सेट आहे, आता इथं आपल्याला ए सेट दिसतोय, तर मग ए सेटला तुम्हाला इथं ए सेट लिहायचं आहे आणि गोल करून घ्यायचा आहे. ओके, आणि मग इकडे सही आहे बघा, कॅन्डिडेटची सही आहे, आणि जे काही पर्यवेक्षक असतात म्हणजे हॉलवर येणारे जे काही टीचर असतात त्यांची सही इथं आहे. मग असं करू नका की तुम्ही त्यांच्या याच्यामध्ये सही करून बस बसताल, तसं करायचं नाही. आपल्याला सही कुठं विचारले, कॅन्डिडेटची सही इथं आहे, त्यामुळे इथंच तुमची सही करा, इथं तुमची सही नाही, इकडे त्या शिक्षकांची सही असणार आहे. नाहीतर मग दोन्ही ठिकाणी सह्या करून बसताल किंवा इथं सही तुम्ही त्या ठिकाणी करून बसताल, तर तसं करायचं नाही. ओके, आणि इथं सुद्धा आहे, इथं सुद्धा आपल्याला आता हे शिक्षकाचं काम आहे तिथल्या, तर ह्या बाबी इथं बघून घ्या एकदा. तर हे सगळे महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत ते तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमचा सीट नंबर, तुमचा subject code, roll number, question booklet series, त्याचबरोबर जर आपण बघितलं क्वेश्चन बुकलेट नंबर, तुमची सही, या बाबी महत्त्वाच्या आहेत. आणि गोल करत असताना व्यवस्थित ब्लॅक पेननी गोल करायचा आहे. आणि जर आपण बघितलं तर तुम्ही इथं अर्ध गोल केलं आणि इथं अर्ध गोल केलं तर हा तुमचा प्रश्न काय होणार आहे, चुकणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं करत असताना व्यवस्थित काय करायचंय, एकच राऊंड करायचा आहे, ते सुद्धा छान पद्धतीने त्या ठिकाणी करायचं आहे. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा त्या ठिकाणी येतो की बऱ्याचदा आपण काय करतो, प्रश्न आपण शेवटी गोल करूयात सगळे असं त्या ठिकाणी ठरवतो. आता पहिल्या पेपरला तर आपल्याकडे खूप वेळ असतो, पहिल्या पेपरला दोन तास असतात आणि त्या दोन तासामध्ये तुमचा पेपर छान वाचून होऊ शकतो, छान तुम्हाला सगळा वेळ त्या ठिकाणी मिळू शकतो. मात्र दुसऱ्या पेपरमध्ये तसं नसतं. दुसऱ्या पेपरमध्ये काय होतं की आपल्याला प्रश्न वाचून सोडवायलाच वेळ मिळत नाही. मग अशा वेळी तुम्ही तिथं फसू शकता की काय करायचंय, समजा पहिला पॅसेज आहे तो आपण वाचला, त्याच्यावरचे पाच प्रश्न सोडले, लगेच ते पाच प्रश्न तुम्हाला राऊंड करून घ्यायचे आहेत, गोल करून घ्यायचे आहेत, लक्षात घ्या.
जर तुम्ही तसं केलं नाही, शेवटी करतो म्हटलात तर एकदाच तुम्हाला इतके ऐंशी प्रश्नाचे गोल करणं होणार नाही आणि तो वेळ कधी निघून गेला हे सुद्धा आपल्याला जाणवणार नाही. त्यासाठी असं करू नका. सगळ्यात पाच पाच किंवा दहा दहा किंवा दोन दोन पॅसेजचे तुम्ही त्या ठिकाणी सोडवणं झाल्यानंतर ते गोल राऊंड करून घ्यायचं आहे. आणि इकडे सुद्धा पेपरमध्ये सुद्धा जीएसच्या सुद्धा दहा दहा प्रश्न वीस वीस प्रश्न तुमचे झाले की लगेच राऊंड करून घ्यायचं. नाही तर शेवटी करत बसलो करत बसायचं म्हणलं तर आपल्याकडून इतकं सगळं सोडवून सुद्धा, इतके सगळे प्रश्न येऊन सुद्धा आपलं गोल करणं होत नाही. त्यामुळं हा भाग सुद्धा तुम्हाला खात्रीपूर्वक लक्षात ठेवायचा आहे की किती प्रश्न झाल्यानंतर आपल्याला राऊंड करायचे आहेत. पेपर सोडवण्याची रणनीती जर आपण बघितली तर तुमचा आत्मविश्वास वाढवणाऱ्या विषयांच्या प्रश्नापासून सुरुवात करा. काही जणांना इतिहास सोपा जात असेल, काही जणांना भूगोल सोपा जात असेल, काही जणांना पॉलिटी सोपा जात असेल, तर तुम्हाला ज्या जो विषय त्या ठिकाणी अधिक सोपा जातो त्या विषयापासून तुम्ही सुरू करू शकता, जेणेकरून तुमचा आणखी आत्मविश्वास जो आहे तो वाढू शकतो याच्यामुळे. म्हणजे जो विषय सोपा असतो त्याच्यानुसार सुरू करा. असं नाही की पहिला प्रश्न आला तिथूनच सुरू करायचं आहे आपल्याला, तसं करू शकतो. सोळावा प्रश्न असेल किंवा पुढे जर आपण बघितलं इतर एकविसावा प्रश्न वगैरे असेल कोणता, जिथून तुम्हाला सुरू करायचं आहे तिथून तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. वेळेचं नियोजन जर आपण बघितलं, प्रत्येक प्रश्नावर किती वेळ द्यायचा याचा अंदाजित नियोजन करा. एकाच प्रश्नावर अडकून पडू नका. बऱ्याचदा काय होतं, एकाच थोडंसं अवघड वाटला प्रश्न की त्याच्यावरच विचार करत आपण बसतो आणि तिथं आपला वेळ निघून जातो. त्यामुळं एकाच प्रश्नामध्ये अडकून पडायचं नाही, पुढे जायचं, लक्षात घ्या. पहिल्या फेरीत तुम्ही आत्मविश्वासाने सोडवू शकता असे प्रश्न सोडवा. दुसऱ्या फेरीमध्ये मात्र पन्नास पन्नास टक्के शक्यता असलेले प्रश्न तुम्हाला काय करायचे आहेत, हाताळायचे आहेत. आता ज्यावेळेस फर्स्ट टाइम आपण पेपर नजरेखालून घालून घेतो त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की हे शंभर टक्के या प्रश्नाचं उत्तर आहे. मग असे प्रश्न आधी सोडून घ्यायचे. काही प्रश्न असे सुद्धा असतात जिथं तुम्हाला पन्नास पन्नास फिफ्टी फिफ्टी वाटतं, हे सुद्धा आणि हे सुद्धा. मग अशा वेळी तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये तसेवाले त्या ठिकाणी प्रश्न घ्यायचे. आणि तिसऱ्या टाइमला जे तुम्हाला येत नाही किंवा तुम्ही काहीतरी लॉजिक लावून ट्रिक्सचा वापर करून प्रश्न बरोबर आणू शकता, तर त्या प्रश्नाला तुम्हाला तिसऱ्या फेरीमध्ये त्या ठिकाणी हात घालायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे नियोजन करू शकता. आता बऱ्याचदा आणखी एक महत्वाचा महत्वाचा मुद्दा आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतो. तो महत्वाचा मुद्दा म्हणजे काही काही प्रश्नांचं प्रश्नांचे जे काही ऑप्शन आहेत त्यापैकी बरेचसे आपल्याला माहिती नसतात, तरी सुद्धा आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. ते कशाच्या माध्यमातून, एलिमिनेशन मेथडचा वापर करून, लक्षात घ्या. आता इथं बघा काय दिलं आहे आपण की जेव्हा प्रश्न विधान अ ब क स्वरूपात असतो तेव्हा तुम्हाला एखादे विधान शंभर टक्के चुकीचे असल्याची खात्री असल्यास ज्या पर्यायामध्ये ते विधान समाविष्ट आहे ते सर्व पर्याय थेट बाद करा. आणि उदाहरणार्थ जर आपण बघितलं की खात्री आहे की विधान ब चुकीचं आहे, जर पर्यायामध्ये ब असेल ब असेल तर लक्षात घ्या, तर इथं तुम्हाला हे दोन्ही जे काही ऑप्शन आहेत ते काय होतात, एलिमिनेट त्या ठिकाणी होताना दिसतात. आणि मग तुम्ही काय करू शकता, अशा पद्धतीनं उत्तरापर्यंत जे आहे ते पोहोचू शकता. म्हणजे लक्षात घ्या की जर आपण बघितलं की सतीची पद्धत जी आहे ती सतीची पद्धत राजाराम मोहन राय यांनी काय केलेली आहे, तर त्यांच्या प्रयत्नामुळे ती सतीची सतीबंदीचा कायदा जो आहे तो त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ओके, हे विधान काय आहे, बरोबर आहे. त्यानंतर जर आपण बघितलं की पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या प्रयत्नामुळे सतीची पद्धत जी आहे ती बंद झाली. पंडित विद्यासागर यांच्या प्रयत्नामुळे सतीची पद्धत बंद झाली. आता ब विधान जे आहे ते शंभर टक्के आपल्याला सांगता येतं की चुकीचं आहे, कारण की राजाराम मोहन राय यांच्या प्रयत्नामुळे झाली. आणि असे जर चार ऑप्शन असले आणखी अ ब क ड, मग लक्षात घ्या तुम्हाला तर माहिती आहे की ब हे शंभर टक्के चुकीचं आहे. मग जिथं जिथं ब दिसतं ते ऑप्शन आधी एलिमिनेट करून टाकायचे. बाकी जरी काही माहिती नसलं तरी तुम्हाला उत्तरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचता येऊ शकतं. किंवा असं सुद्धा करता येतं की जर तुम्हाला एखादं विधान शंभर टक्के बरोबर असल्याची खात्री असेल, जर त्या पर्यायामध्ये ते विधान समाविष्ट नाही, ते पर्याय बाद करा आणि बऱ्याचदा यामुळे तुम्ही काय करू शकता, थेट उत्तरापर्यंत सुद्धा पोहोचू शकता. एलिमिनेशन पद्धत तुम्हाला मी खूपदा सांगितलेली आहे आपल्या सगळ्या लेक्चर सिरीजमध्ये. आता इथे एक प्रश्न मी मुद्दामून घेतलाय तुमच्यासाठी की जरी आता सगळंच सगळं आपल्याला माहिती नसलं तरी उत्तरापर्यंत कसं पोहोचू शकता, एक शॉर्टमध्ये आपण त्या ठिकाणी बघूयात. तर लक्षात घ्या इकडे काय आहे आपल्या समोर, मूलभूत हक्क आणि त्यांच्या संदर्भातले कलम इथं दिलेले आहेत. ओके, मग आता कायद्यासमोर समानता, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचं रक्षण, धार्मिक स्वातंत्र्य, शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण वगैरे. आता बऱ्याचदा इकडे आपलं कन्फ्युजन होत असतं की धार्मिक स्वातंत्र्य आणि शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण. मग इथं कन्फ्युजन टाळण्यासाठी आणि जर तुम्हाला लक्षात घ्यायचंय यापैकी एक जरी माहिती असला, आता जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क सगळ्यांना माहिती असतो, लक्षात घ्या. म्हणजेच काय, कलम तुम्हाला लक्षात घ्यायचंय चार, कलम एकवीस मध्ये जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याशी संबंधित दिलेला आहे. म्हणजे ब साठी मला काय पाहिजे, ब साठी मला चार पाहिजे. मग आता ब साठी इथं दोन आहे त्यामुळे हा ऑप्शन कटला, इथं एक आहे त्यामुळे ऑप्शन कटला, इथं सुद्धा दोन आहे त्यामुळे ऑप्शन कटला. उरलं काय, पर्याय क्रमांक दोन. म्हणजे बाकी मला बघण्याची गरज आहे का, बाकी बघण्याची गरज नाही. मग तुम्ही भूगोलामध्ये सुद्धा ही ट्रिक वापरू शकता, इतिहासामध्ये सुद्धा वापरू शकता, सायन्समध्ये सुद्धा वापरू शकता, कुठेही ट्रिक वापरू शकता. जर एक माहिती असेल तरी सुद्धा तुम्हाला त्या उत्तरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचता येतं. तर हा भाग लक्षात ठेवा. ओके, तर असं करून सुद्धा उत्तरापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. त्यामुळं कोणताही प्रश्न हे बाकीचं माहिती नाही किंवा कन्फ्युजन आहे म्हणून सोडून द्यायचं नाही, एकाने सुद्धा तुमचं लॉजिक लागू शकतं. त्यासाठी हा भाग इथं व्यवस्थित करून घ्यायचा आहे किंवा एलिमिनेशन मेथडचा हा वापर जो आहे तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. ठीक आहे, तर या सगळ्या बाबी लक्षात ठेवा, काय करायचंय काय नाही या सगळ्या बाबी आपण इथं अभ्यासलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा, तुमच्या तयारीवर आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. पेपरचा नमुना कसा असला तरी मानसिक शांतता तुम्हाला सर्वोत्तम कामगिरी करण्यास शंभर टक्के मदत करणार आहे. तर ह्या बाबी सगळ्या करा. ओके, आणि पेपर झाल्यानंतर सुद्धा कट ऑफच्या वगैरे नादी लागू नका. तुम्हाला काय करायचंय पुढे मेन्सचं सुद्धा त्या ठिकाणी करायचं आहे. एक दोन महिने मेन्सची तयारी करा. असं नाही की प्री पास झालं तरच मेन्स करायचं असं डोक्यात ठेवू नका. मेन्स पण काय आहे काय नाही या सगळ्या बाबी समजून घ्या आणि मेन्सची त्या ठिकाणी तयारीला लागायचं आहे. ओके, आणि शक्यतो पेपर जो आहे तो पहिला आता कसा असतो, पहिला पेपर दोन तासाचा आहे, दुसरा पेपर सुद्धा दोन तासाचा आहे. मात्र पहिला जी एसचा पेपर शंभर प्रश्न आपल्याला दोन तासात सोडायचे. बऱ्याचदा काय होतं की आपण घाईगडबडीमध्ये एकाच तासामध्ये पेपर तो पूर्ण त्या ठिकाणी कव्हर करतो आणि तुम्हाला कोणी विचारणार आहे का की बाबा तू एका तासात केलास, खूप मोठा तीर मारला वगैरे, असं नाही. लक्षात घ्या, दोन तास वेळ दिलाय, डोकं शांत ठेवून दोन तास हे करायचं, कारण की हेच पहिला पेपर तुमचं मेरिट ठरवणार आहे, लक्षात घ्या. ओके, कारण की सीसॅट तर आपण क्वालिफाय आहे, त्यामुळे ती मार्क ते मार्क तुमचे काही गृहीत धरले जाणार नाही तिकडे. खऱ्या अर्थाने जी एस आहे तुमचं, जो की तुम्हाला रिझल्ट आणून देणारा आहे आणि त्यामुळं अटेम्प्ट सुद्धा तुमचा तसाच असला पाहिजे, लक्षात घ्या. ऐंशी ते नव्वद प्रश्न तुमचे असले पाहिजे. पेपरचं काठिण्य पातळी पाहून किंवा पेपर सोडवताना पाहूनच तुमच्या लक्षात येतं की पेपरचा अटेम्प्ट काय असला पाहिजे. तर ह्या बाबी सुद्धा लक्षात ठेवा, डोक्यात ठेवा की कारण की सध्या जर आपण पाहिलं तर कट ऑफ जे आहे ते खूप हाय जात आहेत आणि तशा पद्धतीनं आपला अटेम्प्ट सुद्धा तशाच पद्धतीचा त्या ठिकाणी असला पाहिजे. जर तुम्ही कमी करून आला तर मग आधीच बाद होऊन जाल. तर जास्तीत जास्त अटेम्प्ट त्या ठिकाणी ठेवा. पेपरचं काठिण्य पातळी पाहून तुम्हाला त्या ठिकाणी त्यानुसार काय करायचं आहे, आपलं अटेम्प्ट जे आहे प्रश्नांचं ते त्या ठिकाणी ठेवायचं आहे. कमी अटेम्प्ट करून काही हे होणार नाही, लक्षात घ्या. जर तुमच्यावर स्वतःवर खूपच हे असेल की इतके मी प्रश्न बरोबर आणू शकतो आणि त्या जोरावर मला इतके मार्क्स मिळू शकतात, तर अशा वेळी तुम्ही तो विचार करू शकता. मात्र ऐंशी ते नव्वद प्रश्न आपले सोडवणं अपेक्षित आहे या सगळ्या स्पर्धेमध्ये असायचं, टिकायचं असेल तर. ठीक आहे, तर व्यवस्थित करा. आणखी काही तुम्हाला त्या ठिकाणी वेगळं सांगायला नको, तर ह्या सगळ्या बाबी इथं फक्त लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर आणखी काही गायडन्स वगैरे असेल तर आपला ऑफिशियल नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मार्गदर्शन मिळवू शकता. थांबूयात. Thank you so much. Booster dose सकाळी झालेले आहेत सर्व, ते पाहून घ्या.